छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. एका छत्तीस वर्षीय महिलेकडे तिच्याच नात्यातील एकोणीस वर्षाच्या तरुणाने शरिरसुखाची मागणी केली, पण तिच्या ठाम नकाराने संतप्त झालेल्या त्या नराधमाने असं काही केलं, तिचं संपूर्ण शरीर शिवावं लागलं, तेही गोधडीप्रमाणे. रविवारी दुपारी ती महिला शेतात काम करत होती. अचानक फोन वाजला. समोरून आरोपी अभिषेक नवपुते बोलत होता, एकतर तू माझ्याबरोबर झोप, नाहीतर तुझ्या जावेशी माझं जुळवून दे. त्या अश्लील मागणीने ती संतापली. क्षणाचाही विलंब न लावता तिने फोन कट केला. पण हा नकार तिच्यासाठी इतका भयंकर ठरेल हे तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. संध्याकाळी शेतातून परतताना रस्त्यावर एकटीच होती. शांत वातावरण, कुठून तरी कुत्र्यांचा आवाज ऐकू येत होता आणि तेव्हाच अचानक पाठीमागून आलेल्या एका जोरदार ओढीने तिची वेणी तुटायच्या बेताला आली. डोकं दगडावर आदळलं आणि क्षणात अंधारी. तिने सावरायचा प्रयत्न केला, पण तोवर धारदार कटरने तिच्या चेहऱ्यावर पहिला वार झाला. ती किंचाळणार तोच दुसरा वार गळ्यावर. रक्ताचा मारा सुरू झाला. कपडे फाटले. जमिनीवर फडफडणाऱ्या तिच्या शरीरावर अभिषेकने पुन्हा एकदा दगड उचलून मारला. एकदा नाही, दोनदा नाही, तो थांबत नव्हता. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या त्या महिलेच्या जीवाचा थरकाप उडाला. रुग्णालयात शुद्धीवर आली तेव्हा हाताला सलाईन लागलेली. एक डोळा उघडायचा प्रयत्न केला, पण त्यावर सूज होती. अवघं शरीर आग होऊन जळत होतं. डोळ्यातलं पाणी जखमांना लागलं की वेदना दुपटीने वाढतात. पण मी आता रडू तरी कुठे शकते? डॉक्टरांनी तिच्या संपूर्ण शरीरावर तब्बल दोनशे ऐंशी टाके घातले. मानेपासून कमरेपर्यंत एक सव्वा दोन फुटाचा खोल वार होता. जणू तिच्या जिवंत अस्तित्वावर कोरलेली एक जखम. या टाक्यांसाठी लागणाऱ्या दोऱ्याचा खर्च बावीस हजार झाला. घरची परिस्थिती हालाकीची. दहा आणि अकरा वर्षाची दोन लेकरं भुकेलेली आणि ती मृत्यूशी दोन हात करत होती. मी काय गुन्हा केला होता? फक्त नकार दिला होता. पण आता माझं शरीरच शिवावं लागलंय. मी आता जिवंत तरी आहे का? हे विचार तिच्या मनात थैमान घालत आहेत आणि या क्रूरतेचा थरकाप गावभर पसरला आहे.